ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीएमसीवर ठाकरे बंधूंची सत्ता येणार, आमचाच महापौर बीएमसीमध्ये बसणार, संजय राऊत. अमित शहा जेव्हा मुंबईत आले तेव्हा शिंदे शेपटीसारखा त्यांच्या मागे फिरत होते. मुंबईत आल्यावर शिंदे यांना अमित शहा यांनी सगळ्यांना सांगितलं, मुंबई महापालिकेचा महापौर भाजपचाच व्हायला पाहिजे. तेव्हा शिंदे का नाही म्हणाले महापौर शिवसेनेचा बसणार, मराठी बसणार, काय उकडायचं ते उकडा, सत्ता ठाकरे बंधूंचीच येणार, आमचा भगवा बीएमसीवर फडकणार आणि आमचाच महापौर बीएमसीमध्ये बसणार, असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला. पाहूया ते काय म्हणतात.
अजूनही प्रतिक्रिया येते आहे. भुजबळ नाराज आहेत म्हटलं जाते आहे, मुख्यमंत्री म्हणतायत नाराजी दूर करू.
एक लक्षात घ्या, हा विषय आता मीडियाने सुद्धा फार ताणू नये किंवा लांबवू नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोडगा काढला आणि तो तोडगा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारला आणि ते समाधान. जर मागण्या करणारे आणि मागण्या मंजूर करणारे हे दोन्ही घटक समाधानी असतील तर त्याच्यात तिसऱ्या व्यक्तीने उगाच आता लुडबुड करू नये. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की जो मसुदा त्यांच्यासमोर आला किंवा जो GR त्यांच्यासमोर आला त्याबाबत ते समाधानी आहेत, समाज समाधानी आहे. अशा वेळेला त्याच्यामध्ये खुसपट काढून, वाद निर्माण करून, तेढ निर्माण करून कोणाला काय मिळणार? महाराष्ट्र या क्षणी शांत आहे, मुंबई शांत आहे, सर्व समाजामध्ये शांतता आहे. लोक पेढे अजूनही खात आहेत, खाऊ द्या. आता त्याच्यामध्ये हे नाही, त्याच्यामध्ये ते नाही, त्याच्यामध्ये पाहतील ना, नेते आहेत, पुन्हा आंदोलन करू म्हणतायत, पण या क्षणी समाधानी असतील तर मला स्पष्टपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं सांगायचं आहे, शिवसेनेच्या वतीनं सांगायचं आहे.